सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे या शाळेच्या वतीने मी आपले सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषद शाळेचा एक अभिनव उपक्रम म्हणजे दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरी केली जात आहे. या ठिकाणी पाहू शकतात, आमच्या गावातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी दहीहंडी उत्सव हा साजरा होणार आहे. आणि दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी जे उपस्थित विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांचा एक खेळ या ठिकाणी खेळला जाणार आहे. या खेळाचं स्वरूप असं आहे की एक विद्यार्थी या ठिकाणी येईल आणि विद्यार्थी या ठिकाणी आल्यानंतर त्याचे डोळे रुमालाने बांधले जातील आणि रुमालाने डोळे बांधल्यानंतर त्याला उडी मारून ही दहीहंडी फोडायची आहे. आता बघू, या ठिकाणी आमच्या गावातील मान्यवर ग्रामस्थ हे देखील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. श्रीकृष्ण जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपण गोपाळकाला किंवा त्याला दुसरं नाव आहे दहीहंडी उत्सव हा साजरा केला जात असतो. आणि आज आमच्या शाळेमध्ये देखील हा गोपाळकाला दहीहंडी उत्सव साजरा केला जात आहे. या निमित्ताने आमच्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहू शकतात. अतिशय उत्साही वातावरणामध्ये हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जात आहे. आणि या निमित्ताने आमच्या गावातील मान्यवर हे देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मी आमच्या शाळेच्या वतीने तसेच मुख्याध्यापक व सर्व शिक्षक स्टाफच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक तथा माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री रावसाहेब जिभू सो मनोहर गिरधर पाटील दादा हे देखील थोड्या वेळाने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. इयत्ता दुसरीचा विद्यार्थी या ठिकाणी पाहू शकता, दहीहंडी फोडण्यासाठी तयार झालेला आहे. उडी मारून, उडी मारून तीन, एक, तीन चान्स भेटतील. टाळ्या वाजायचे. दोन, दोन, तीन. चला, दुसरा विद्यार्थी आमच्या गावात.
चला, पहिली, दुसरी वाले.
आपल्या गावातील.
हा, आता मुलगा झाला ना, आता मुलगी. खाली बसा रे मुलं, मुलगी. गटाचे नेतृत्व जिबुसो आपल्या या छोट्याशा कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहे. त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून जोरदार स्वागत करायचे.
पुढे. हा, चल लवकर, अंदाज बांधायचा.
अंदाज बांधायचा.
हंडीजवळ यायचं.
तीन वेळा मारायचं तुला. उडी मारून मार. मार. तुम्ही टाळ्या वाजवणार बाकीचे. एक.
अरे बेटा.
दोन.
दोन.
उंच उडी मारायचा एकदम. तीन. चला, एक.
घे रे, घे रे. पुढे.
ए. मी तुला बरोबर समोर.
हंडी कुठे ते शोध.
दोन झालेले आहेत, शेवटचा चान्स आहे. तीन.
एक. शाबास, शाबास.
दोन.
अरे.
हा.
अरे बा.
हा.
हा, हा.
दोन. दोन. तीन.
शाबास, शाबास, शाबास. हो.
करायचं नाहीये, प्रत्येकाचा नंबर येणार आहे. हांडी फुटणार नाही तुमच्याकडनं. एक.
एक, शाबास.
दिसतंय का?
दोन. अजून फुटले नाही, फुटले थोडी. तीन. थोडे बाकी.
दिसतंय वाटतं.
वा रे वा.
हा. गोल गोल फिरा. फिर गोल गोल.
तिकडे, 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 तिकडे. शाबास, शाबास. मागे, मागे, मागे.
थांब तू. दोन. हा, रुमाल. दोन.
बरोबर. एक. मागे.
हा, किती प्रयत्न झाले?
एक, एक, एक.
एक. जोरात. दोन.
दोन.
हा, हा. आमच्या डोक्यात पडून.
तीन.
दिसतंय.
एक. काय ग, दिसतंय का बेटा? दिसतंय? दिसतंय?
दिसतंय.
दोन. दिसतंय बेटा?
हा, घे, घे.
नाही दिसतंय? हा.
हा.
तीन. शाबास.
चला, चला. सगळ्यांनी इकडं जागेवर बसा सगळ्यांनी.
या ठिकाणी दहीहंडी फुटलेली आहे. इयत्ता तिला एकडं, इयत्ता तिला एकडा.
चांगल्या प्रकारे.
बघा, या ठिकाणी इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी रोशनी अतुल शिरुडे चौधरी हिने दहीहंडी फोडलेली आहे. दहीहंडी फोडण्याचा मान इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनीला आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात, या ठिकाणी दहीहंडी फुटलेली आहे. आता दहीहंडी फोडल्यानंतर आमच्या गावातील प्रथम नागरिक तथा सरपंच माननीय सौ योजनाताई संजय पाटील यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय श्री संजय दादा या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते नारळ फोडणार आहेत.
बोला श्री कृष्ण महाराज.
जय.
आजच्या या सणाला एक सांस्कृतिक व धार्मिक सण म्हणून देखील अतिशय महत्त्वाचं स्थान आहे आणि त्यासाठीच आपण आपल्या शाळेमध्ये हा उत्सव साजरा केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी यांच्या हस्ते आपण आजची दहीहंडी फोडलेली आहे आणि या कार्यक्रमासाठी आपल्या गावातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतात, आम्हाला नेहमी ज्यांचं मार्गदर्शन लाभत असतं असे आमच्या गावातील जिभू सो मनोहर गिरधर पाटील दादा, तसेच आमच्या गावातील प्रथम नागरिक तथा सरपंच माननीय सौ योजनाताई यांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले संजय पाटील दादा, तसेच ग्रामपंचायतीचे सर्व आजी माजी सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, मान्यवर उपस्थित आहेत आणि यांच्या उपस्थितीमध्ये आज हा दहीहंडी उत्सव आम्ही साजरा केलेला आहे. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री कोमल पवार सर यांच्या वतीने ज्याच्या हातून आज दहीहंडी फुटलेली आहे अशी विद्यार्थिनी, इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी रोशनी चौधरी हिला त्यांच्या शुभ हस्ते 101 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी मिळालेलं आहे. आता या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना प्रसादाचं वाटप केलं जात आहे. सर्व विद्यार्थ्यांना प्रसादाचं वाटप करताना कार्यक्रमासाठी ज्यांनी मदत केली असे आमचे शांताराम अण्णा शेवटपर्यंत कार्यक्रमामध्ये हजर आहेत आणि पहिल्यापासून आम्हाला स्वतः त्यांनी हंडी आणून दिली व तसेच आमच्या मुख्याध्यापकांसोबत ते नगरदेवळा गेले आणि नगरदेवळावरून हंडी आणून सर्व साहित्य जमा केलं आणि साहित्य जमा केल्यानंतर आजचा कार्यक्रम यशस्वी करून दाखवला असे आमचे शांताराम अण्णा, त्यांचं देखील या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.